मावळ पूल दुर्घटनेतील पुलासाठी आठ कोटींची तरतूद, प्रक्रियेनुसार कारवाई. कामाला दिरंगाई का झाली याची चौकशी करणार, दोषींवर कारवाई करण्याचा सामाजिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांचा इशारा. आमदार सीमा हिरेंचा विरोध जुगारून सुधाकर बडगुजरांचा आज भाजपमध्ये पक्षप्रवेश. बडगुजरांसह माजी मंत्री बबन घोलप आणि नाशिकमधील काही पदाधिकारी कार्यकर्ते भाजपत जाणार, मात्र बावनकुळेंना पक्षप्रवेशाची माहितीच नाही. विदर्भात शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अंतर्गत संघर्ष वाढला. आमदार नरेंद्र भोंडेकरांविरोधात नाराजी. श्रीकांत शिंदेंनी मुंबईत बोलावली बैठक. विधानसभेप्रमाणे आता महापालिका निवडणुकीतही परिवर्तन करण्यासाठी सज्ज व्हा. पाच वर्षामध्ये वीस ते पंचवीस वर्षांचा बॅकलॉग भरून काढा. वसईतील कार्यक्रमातून मुख्यमंत्री फडणवीसांचं कार्यकर्त्यांना आवाहन. पालिका निवडणुकांसाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे स्वबळाचे संकेत. दोन ते चार जागा घेऊन आम्हाला आघाडी नको. नागपुरात सर्व एकशे एक्कावन्न जागा लढवण्यासाठी सज्ज व्हा. भास्कर जाधवांचं कार्यकर्त्यांसमोर वक्तव्य. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये एकवीस आणि बावीस जून रोजी दारू आणि मांस विक्रीची दुकाने बंद ठेवण्याची मागणी. संघर्ष सेनेकडून पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शेतातलं पावसाचं पाणी सोडण्यावरून जालन्यामध्ये वृद्ध शेतकऱ्याला मारहाण, तर Beed मध्ये जमिनीच्या वादातून महिला शेतकऱ्याच्या अंगावर घातला ट्रॅक्टर. केस गळती नख गळतीनंतर आता बुलढाण्यामध्ये हातांना भेगा पडण्याचा आजार. मेहकर तालुक्याच्या शेलगाव देशमुख गावामध्ये वीस जणांच्या हाताला भेगा. इसबगोल आजार असल्याचं त्वचारोग तज्ज्ञांचं मत. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील वैमानिक सुमित सबरवाल यांच्या पार्थिवावरती मुंबईमध्ये अंत्यसंस्कार, तर मैथिली पाटील यांच्यावर उरणमधील नावा गावामध्ये होणार अंत्यसंस्कार. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आजही मुसळधार पावसाची शक्यता. अनेक ठिकाणी पूरस्थिती, ऑरेंज अलर्ट जारी.
पंतप्रधान मोदींचा कॅनडातील जी सेव्हन शिखर परिषदेमध्ये सहभाग, तर डोनाल्ड ट्रम्प यांचा जी सेव्हन परिषदेतून काढता पाय. इस्रायल इराण युद्धबंदीवरती सहमती न झाल्यानं ट्रम्प यांचा निर्णय. ताबडतोब तेहरान रिकामे करा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची इराणला धमकी, भविष्यात क्रूर हल्ल्याचा इशारा. इस्रायलचे पुन्हा इराणवरती हवाई हल्ले. तेहरानमध्ये न्यूज चॅनलच्या इमारतीवर डागलं मिसाईल. लाईव्ह शो करणारी अँकर थोडक्यात बचावली. जीव वाचवण्यासाठी अँकरनं लाईव्ह शो मधून काढला पळ. हिमाचल प्रदेशातील मंडी जिल्ह्यामध्ये प्रवासी बस दोनशे मीटर खोल दरीमध्ये कोसळली. चालकाचे नियंत्रण सुटल्यानं अपघात. अपघातामध्ये पंचवीस जण जखमी, तर तिघे ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती, बचाव कार्य सुरू. राजा रघुवंशी हत्या प्रकरणाच्या तपासाचा भाग म्हणून पोलीस आज पाचही आरोपींना घेऊन करणार गुन्ह्याचं रिक्रिएशन. आज दुपारी आरोपींना सोहरा येथील घटनास्थळावर नेऊन होणार रिक्रिएशन.